हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या सर्वांच्याच घरी लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन हे झालेलं आहे. गणपती बाप्पांच्या नंतर आगमन होणार आहे ते म्हणजे महालक्ष्मी किंवा ज्येष्ठ गौरीचं. आता आज दहा सप्टेंबर आहे आणि आज गौरीचं आगमन हे तुमच्या घरामध्ये झालेलंच असेल. तर उद्या अकरा सप्टेंबर वार आहे बुधवार आणि उद्याच्या दिवशी ज्येष्ठा गौरीचं पूजन हे केलं जाणार आहे आणि या दिवशी दुर्गाष्टमी सुद्धा आलेली आहे. तर गौरी म्हणजे संपन्नतेचे, समृद्धीची देवता. आपल्या घरामध्ये सुख शांती नांदावी म्हणून प्राचीन काळापासूनच घराघरात गौरीचं पूजन हे केलं जातं. माहेरवाशीण घरी येते आणि त्यामुळे महिला गौरी पूजनाची आतुरतेने वाट पाहत असतात. भाद्रपद पक्षातील अनुराधा नक्षत्रावर गौरीचं आगमन होतं. पूजन हे ज्येष्ठ नक्षत्रावर होतं आणि विसर्जन हे मूळ नक्षत्रावर केलं जातं. आता गौरी घरामध्ये येणार म्हटल्यानंतर महिला अगदी उत्साहाने तयारी करत असतात. गौरी पूजन म्हणजेच महाशक्तीचं पूजन आहे. ही महाशक्ती म्हणजेच पार्वती आणि ती शंभू महादेवांची शक्ती आहे. सर्व जगाच्या मुळाशी हीच शक्ती असून तिचे आवाहन पूजन म्हणजे घरात भरभराट आनंद आणि ऐश्वर घेऊन येतं असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच या दिवशी गौरीच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. एक नारळ आपल्याला उद्या अशा ठिकाणी अर्पण करायचा आहे. हा नारळ अर्पण केल्यामुळे नवरा बायकोची भांडणं, घरातील अडचणी, दारिद्र्य, दोष हे घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरातील गरिबी दरिद्री ही नावाला सुद्धा उरणार नाही, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, उद्याचा जो दिवस आहे तर हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा आहे, कारण उद्या बुधवार आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित असतो. बुधवार हा साक्षात गणपती बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे आणि आपल्या सर्वांच्याच घरी लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन हे झालेलं आहे. तसेच उद्याच्या दिवशी ज्येष्ठा गौरीचं पूजन सुद्धा आहे आणि या दिवशी दुर्गाष्टमी सुद्धा आलेली आहे आणि म्हणूनच अतिशय शुभ असा योग या दिवशी जुळून आलेला आहे. आणि या शुभ योगामध्ये जे काही उपाय केले जातात त्या उपायांचं आपल्याला शीघ्र फळ हे मिळत असतं.
तर हा उपाय तुम्हाला मी जो सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही केला तरी चालेल. हा उपाय इतका प्रभावी आहे की तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी या शंभर टक्के दूर होतील. जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोचे भांडणं होत असतील, एकमेकांचं अजिबातच पटत नसेल, एकमेकांचं मत एकमेकांना पटत नसेल आणि सतत छोट्या छोट्या गोष्टींवरनं भांडणं कलह होत असतील आणि याचा परिणाम कुटुंबातील इतर सदस्यांवरती होत असेल, खास करून घरातील जी आपली मुलं असतात तर त्या मुलांवरती या भांडणाचा परिणाम हा खूप जास्त प्रमाणामध्ये होतो. आणि म्हणूनच नवरा बायकोमध्ये गोडवा हा टिकून राहण्यासाठी, दोघांमधील नातेसंबंध चांगले होण्यासाठी आपण हा नारळाचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे ज्यामध्ये पाणी असेल असा तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला घेऊन महादेवाच्या मंदिरामध्ये जायचा आहे. आता नारळ घेऊन जाताना नवरा आणि बायको या दोघांनी सोबत जायचं आहे आणि जाताना एक नारळ आणि एक तांब्याभर जल तुम्हाला घेऊन जायचं आहे. घेऊन गेल्यानंतर एक जल तुम्हाला एक लोटा जल जे आपण आपल्या सोबत आणलेलं आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हा नारळ तुम्ही दोघांच्या हाताने शिवलिंगांवरती अर्पण करायचा आहे. नारळ अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला दोघांना हात जोडून मनोभावे माता पार्वती आणि भगवान शिव यांना प्रार्थना करायची आहे. तुमच्यामध्ये ज्या काही अडचणी असतील, काही वाद असेल तर ते लवकरात लवकर दूर व्हावेत आणि तुमच्या नात्यामध्ये गोडवा हा कायम टिकून राहावा अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि घरी यायचं आहे. तर असा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय तुम्हाला उद्या नक्की करायचा आहे. करून पहा. हा उपाय केल्यामुळे साक्षात माता पार्वती आणि भगवान शिव यांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदायला सुरुवात होईल. यानंतर पुढचा उपाय हा तुम्हाला तुमच्या घरातील गरिबी आणि दरिद्री नष्ट करण्यासाठी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने निघून जात असेल, सतत आर्थिक चणचण भासत असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी घरामध्ये एक झाडू आणायचा आहे. नवीन झाडू हा खरेदी करून आणल्यानंतर तो ज्येष्ठा तुम्हाला अर्पण करायचा आहे. तर तुमच्या घरामध्ये गौरी तुम्ही बसवत नसाल तर हा झाडू तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचा आहे आणि जर गणपती बाप्पा तुमच्या घरामध्ये तुम्ही बसवत नसाल तर हा झाडू तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवून त्याला झाडूला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत आणि हा झाडू तुम्हाला तिथून उचलून तुमच्या चौकामध्ये नेऊन ठेवायचा आहे किंवा तुमच्या घराच्या जवळ जर एखाद्या देवीचं मंदिर असेल किंवा दुर्गा देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हा झाडू नेऊन ठेवायचा आहे. असं केल्यामुळे घरातील गरिबी दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होते आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते आणि म्हणूनच हा एक उपाय सुद्धा उद्याच्या दिवशी तुम्ही आवर्जून करू शकता. आणि जरी आपल्या घरामध्ये गौरीचं पूजन केलं जात नसेल तरीही आपल्या घरामध्ये लक्ष्मी या दिवशी येतेच, कारण या दिवशी दुर्गाष्टमी आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये लक्ष्मी प्रवेश करत असते आणि जेव्हा लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय केले जातात तेव्हा लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि म्हणूनच तुम्ही हा एक झाडूचा उपाय उद्याच्या दिवशी नक्की करा.
त्याचबरोबर तुमच्या घरातील अडचणी, इडापिडा, नकारात्मकता दूर होण्यासाठी, घरामध्ये लक्ष्मी कायम टिकून राहण्यासाठी, आलेल्या लक्ष्मीमध्ये वाढ होण्यासाठी, कुटुंबामधील भांडणं, कलह, मतभेद यासारख्या गोष्टी सर्व दूर होण्यासाठी तुळशीपाशी तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा लावायचा आहे. कारण तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ज्या घरामध्ये तुळस असते त्या घरावर कधीही वाईट संकट, विघ्न येत नाहीत आणि म्हणूनच एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा तुळशीजवळ तुम्हाला लावायचा आहे. या दिव्यामध्ये एक लवंग आवर्जून टाकायचा आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि असा हा एक दिवा तुम्हाला तुळशीजवळ लावायचा आहे. दिवा हा लावल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकून राहण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर असा हा एक उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी बाप्पांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.